दाखला तर आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही.
आता ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट गेल्या वेळेस दादांनी माफी मागितली, आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला, कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
2 मिनिट बर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका, ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही, गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा,
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कोणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, ही काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या
नाही, पण अहो, कामाचं सुरुवात तर झाली पाहिजे का नाही?
नाही नाही, असू द्या की सुरुवात.
उद्घाटन झाल्याशिवाय
आम्ही कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना,
गावचा विकास झालाच पाहिजे.
हा, मग करा की.
आम्ही बी मागणीच
गावचा
कुणी बोलवलं असेल, कुणी नसेल,
करतोय. गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत
नाही
कुठला कायदा करणार?
नाही.
हो
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदारनं
नाही आपा,
आमदार कुठं मागून
आम्ही ते विचारतोय.
सरपंच करू शकतो का उद्घाटन?
कामं घेतली पाहिजे.
आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
आमदार कुठं, अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायला नाही गावचा.
नाही आपा, सरपंच करू शकतो का
अरे
आमदाराकडून मागून घ्यायचं नाही का?
उद्घाटन? उद्घाटनाचा काय विषय आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही
ही कुठला कायदा आहे?
उद्घाटनाचा काय विषय आहे?
काय?
हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
उद्घाटनाचा सरपंच करू शकतो ना?
अरे गावचा विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही,
करा पुढचं उद्घाटन, चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन, चला
नाही निधी आपा
तुम्ही निधी आणा ना मागून,
करा.
आपा
एक मराठा, एक मराठा,
निधी मागून आणा तुम्ही,
हो थांबा, निधी यायचा का?
छत्रपती शिवाजी महाराज की.
अहो निधी कुणा करणार येतो का? नाही, निधी करणार येतो का कुणाच्या?
मागून आणा ना. गावचा विकास करा ना.
चला चला
अहो निधी कुणा करणार येतो का?
भांडून काय मिळणार आहे?
आपण भरलेल्या करातलाच असतो निधी.
चला पहिलं चला चला चला.
भांडून काय मिळणार आहे?
उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना बाबा, इथनं पुढचे उद्घाटन थांबव.
उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका, गाव बंदी ठराव केलाय आम्ही, गावात पुढे आलाच कसा?
मला एक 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 ऐका ऐका एक मिनिट. त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
नाही नाही, हा
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन. आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी त्या सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही, पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
मग त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना, काय कशासाठी विरोध करायचा? जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना, काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून देऊ. पण जी आत्ता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही, विरोध नाही.
त्या भूमिकेला आपला 100% पाठिंबा आहे.
शेवटी ते तर काय आपल्याच बरोबर आहेत की ते काय चळवळीतली सगळीच आहे ते.
हा, त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ.
हो, चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय म्हणजे चुकीचं काय?
चालतंय दादा, काय नाही चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. छत्र.
SI चौकशी लावल्यावर बोललं का दादा काय? तुम्ही ओबीसी आता तुम्ही कोण बी दाखलाय तुमच्याकडे सध्या शिंदे घराण्याकडे, आम्हाला तू ओबीसी द्यायच नाही का मग आम्ही
मुळात का एक एक लक्षात घ्या, माढा तालुक्यात 44 गावांमध्ये कुणबी दाखले, 44 गावामध्ये.
आहेत की? मग तुम्ही ओबीसीत असताना आम्ही ओबीसीत येऊ नये.
विषय एकट्या गावाचा नाही.
मग एकट्या गावात नाही, आमच्या गावात गावबंदी आहे पोटऱ्यांना. तुम्ही एक धाडस केलं, तुमचा मान ठेवला, एक ठिकाणी तुमचं उद्घाटन झालं, तुम्ही आमच्या विनंतीला मान ग्रामस्थांना देऊन आला, तर तुम्ही इथून पुढे आता गावात यायचं तर ग्रामस्थांना मराठा समाजाला विचारून गावात ये. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आता बाकी उद्घाटन काय करू नका, तुम्ही आपलं तुमच्या तुमच्या मार्गाने चला.
बघितलं नाही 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 विधा येईल.
विधान भवनात एखादा मुद्दा मांडलाय का? त्याचा व्हिडिओ आहे का?
यासाठी विरोध केला बबनदादाने.
अहो 100 पत्र आहे आमची बी, 100 पत्र आहे आमची बी.
तुम्ही नाहीच म्हणला. हो थांबा, यासाठी विरोध केला बबनदादाने.
ऐका ऐका, 15 वर्ष झालं तुम्ही प्रतिनिधी आहे त्या मतदारसंघाचं, तुम्ही समाजासाठी केलेलं एक काम सांगा आम्हाला, समाजासाठी केलेलं एक काम
आता तुम्हीच म्हणला की
ऐका ऐका, ओ ऐका 2
सांगा फक्त.
तुम्हीच सगळं बोललाय.
मिनिटं.
ऐकतोय आम्ही, तुमचंच ऐकतोय.
4 गावामध्ये शिवस्मारकासाठी 25-25 लाख रुपये निधी दिला.
तुंगत मध्ये आहे का काय?
तुंगत म्हणजे मतदारसंघ एकटा तुंगत गाव म्हणजे सगळं
मागणी होईल अवधनाना शेवटी
अहो एकटं मग एकट्या तुंगत गावाने विरोध केला, तुम्हाला बाकी गावात दिलं ती बघ केली गे.
मतदारसंघ नाही का? मग तुम्ही तुंगत गावामध्ये जर मागितलं असतं शिवस्मारकाला तर हिथं निधी दिला असता.
आम्ही सगळं मागितलंय, सगळं केलेलं आहे.
ए बैल आपली सगळी लोक आपली
ठीक आहे,
पण ऐका ऐका, लोक कुठली बी असू द्या, ऐका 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 ऐका, ह्या पुढाऱ्यांनी सारं नासवलंय.
ती आपण असं हो का, आपण असं करायला करून आपल्या गावात हे करायचं
आरक्षण जे मिळत नाही का ह्या पुढाऱ्यांमुळे मिळत नाही, मिळत नाही त्यामुळं ऐका ऐका, वाद वाढवाय नसला तर गाडीत बसून गाव सोडा, नसला तर वाढू द्या.
अवधनाना आपल्या अशा युवकांची अशी भूमिका होऊन चालणार, वाद वाढवायचाच नाही, वाद वाढवून आपल्याला अशी अशी भूमिका ठेवून आपल्याला चालणार नाही.
चला आता पुढे कुठं उद्घाटन करताय बघतो. एक मराठा, एक
लाख मराठा,
नाही
मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की
लाख मराठा, जय जय.
त्यांची भूमिका 100% बरोबर आहे, त्यात चुकीचं काहीच नाही.
नाही बाबा घेऊन
त्यांची भूमिका त्यांनी अशी ठेवणं योग्य आहे, आपला त्याला पाठिंबाच आहे, नकार असायचं काय कारणच नाही.
नाही, पाठिंबा बी आहे. मांडली बी पाहिजे भूमिका, मांडलं गैर नाही त्यात.
अहो नुसता तोंडीच पाठिंबा आहे.
पण
तुम्ही विधान भवनात एकही आमदार मराठ्याचा बांधला नाही, तिथं एकही बांधला नाही. दादा तुम्ही चळवळीत काम केलंय, आपण सोबतच काम केलं, आपण ब्रिगेडवादी विचाराई माणसं आहे.
मी बघतोय सगळं काम केलं अवधनाना सगळं
गावात आबरूला पहिल्यांदा तुम्हाला भूमिपूजन करू दिलंय त्याचं, करू दिलंय, ह्याचा आभार मानाय तुम्ही.
अहो असं कसं भाऊ, असं कसं
अजिबात चालणार नाही तसलं काय, अजिबात चालणार नाही मॅडम. हे तुम्हाला आत घालायला बसलेलं गाव आहे. या गावाला तुमच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून नाही.
काय
त्यांना जातण्याचा काय विषय
काय तुमच्या गावले गावात कटकटी वाढवून
स्वीट लावली स्वीट लावली त्यांचं
तुमचा सत्कार करणार मी.
चला.
होय भोसले सांगायच्या
तुमच्याशी सगळी सहमत आहे.
कसं आहे माहित आहे का, ज्या लोकांना माहित आहे तिथं ठीक आहे, विषय सोडून द्या ना. का तुमचा आता कसा प्रोग्राम आहे पुढचा?
हा चला आपलं दोन तीन उद्घाटन आहे की आमच्या आम्ही
नाही, आता गावात आमचं बाहेरचा कोणच घेऊ नका,
नाही,
सरपंचाकडे करतो की.
तुम्ही गावातली ज्येष्ठ मंडळ घेऊन करा.
मी फार तर कुठं चहा घ्यायचा असला तर चहा घेतो आणि तुमचं
हा, चहा घेऊ आपण, चला.
नाही, इथं चहा घेऊ ना.
तिथं चहा घेऊ की आता.
जिथं उद्घाटन आहे ती तुमची, बाकीची तुम्ही हाय अशी नारळ फोडून उद्घाटन करा, तुमच्या गाव लेवलला करा. विषय
सरपंच आणि उपसरपंच करू
चहाचा इथं
त्यांची जी भूमिका आहे त्यांच्या भूमिकेवर कशाला तुम्ही विरोध
तुम्ही गावात गावबंदी असतानाही तुम्ही उद्घाटनाला आलाय, तुम्हाला उद्घाटन करू दिलंय आम्ही. 15 वर्ष झालं माढा मतदार लोकसभेचं आमदार, विधानसभेचा आमदार दादा आहेत. दादांनी चांगलं काम केलं, त्याबद्दल काय दुमत नाही. परंतु आरक्षणासंदर्भात दादांनी एकही मुद्दा मांडला नाही. जरांगे पाटलाला तुम्ही बी विरोध केला, तुम्ही बी सांगितलं होतं की बाबा 50,000 रुपये जरांगे पाटलाला आम्ही दिलेत खर्चासाठी, तुम्हाला आम्ही रुपया रुपया पाठवून 50,000 भरती केलेली. त्यामुळं गावात सकल मराठा समाजाच्या वतीनं तुम्ही आलाय, पण आता तुम्हाला इथून पुढे उद्घाटन कुठलं करता येणार नाही, ते तुम्ही करू नये. आमच्या विनंतीला मान द्यावा. काय
आता तुमचं बोलून झालं असलं तर बोलू का?
झालं झालं बोला.
50,000 रुपये जरांगे पाटलाला दिले.
ह्याचा पुरावा असेल तर दाखवा माणसात.
ऐका एक मिनिट, हे मुळात चुकीचं आहे.
बर, तुम्ही तसं वक्तव्य केलेलं आहे.
त्या नाही नाही नाही, तुम्ही चुकीचं ऐकलंय.
बर
त्या क्लिपचं काटछाट करून व्हायरल केलंय.
बर, हां, ही समाधानकारक उत्तर नाही आमच्यासाठी.
काय मी सांगितलं त्या
पण लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही मराठा समाजासाठी काय केले? 15 वर्ष झालं आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी केले इथं. 15 वर्ष झालं आम्ही तुमचं काम करतोय.
आता जी परवा, ऐका एक मिनिट, आता जी परवा जरांगे पाटलाची भूमिका होती.
हां,
आर बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र पंढरपूर तालुक्यातील तुंगत या ठिकाणी आल्यानंतर त्यांना या गावातून हाकलल्याच्या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आपल्यासोबत तुंगत गावातील ग्रामस्थ आहेत, अवधूत गायकवाड आहेत. काय सांगाल, या गावातून आमदार पुत्र रणजितसिंह शिंदे यांना हाकलल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
गेली 15 वर्षे माढा विधानसभेचं काम करतात बबनदादा शिंदे प्रतिनिधित्व म्हणून. त्यांनी 15 वर्ष झालं समाजासाठी कुठलंही काम केलेलं नाही. काम केलं नसताना मराठा आरक्षणाचा मनोजजी जरांगे पाटील यांनी जेव्हा मुद्दा उचलला त्यावेळेस त्यांनी चुकीचं विधान केलं. त्यांनी काय ठेका घेतला आहे काय मराठ्यांचा, असं चुकीचं विधान करून आमच्या भावना दुखवल्या. त्यानंतर रणजितसिंह शिंदे साहेबांनी त्याला 50,000 वर्गणी दिली म्हणून असा आरोप केला. त्यानंतर आज गावामध्ये आल्यानंतर आम्ही विचारलं त्यांना, तुम्ही 50,000 वर्गणी दिलंही म्हणताय तर त्याचा काय पुरावा सापडेल का तुमच्याकडं? तर त्यांनी उडवाउडवीचं उत्तर दिलं. तर आम्ही बी सबंध महाराष्ट्रातून त्यांना 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 50 रुपयेपर्यंत पैसे पाठवलेत. त्या पैशांचा हिशोब मागितला असता त्यांनी काढता पाय घेतला.
गेली 15 वर्ष झालं तुम्ही लोकप्रतिनिधित्व करताय, तुम्ही समाजासाठी काय केलं असा प्रश्न विचारला असता त्यांनी टोलवाटोलीची उत्तरं दिली. कुणबी दाखला हा स्वतः शिंदे साहेबांकडे आहे. ते कुणबीतनं सभापती झाले, त्यांनी निवडणुका लढवल्या, त्याबद्दल त्यांनी सगळा कुणबीचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे. मग आमच्या समाजाला, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देत असताना ह्यांची अडवणूक का किंवा ह्यांचा सपोर्ट का नसावा, सपोर्ट का नसावा? आणि जरांगे पाटलांची SIT चौकशी करत असताना एकही मराठ्याचा आमदार आमच्या मतदारसंघातल्या बबनदादासह कुणीही त्या विरोधात बोललेलं नाही. त्याचा भयानक आम्हाला राग आलेला आहे. आमच्या तालुक्याचं किंवा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना तुम्ही आमच्याबद्दल तुम्हाला कळवळा पाहिजे, आमच्या विषयांची जाण पाहिजे, ती तुम्हाला नाही तर तुम्ही प्रतिनिधित्व करायला लायक नाही असं आमचं मत आहे. तुम्ही विचारायला पाहिजे होतं SIT चौकशी का, जरांगे साहेबांची SIT चौकशी का? आत्तापर्यंत तुम्ही कोणाकोणाची SIT चौकशी केली? माझ्या मते तुमचीच SIT चौकशी करायला पाहिजे होती. तुम्ही 3 टनानं काटा हाणताय आत्तापर्यंत. गेली 10-15 वर्ष झालं तुम्ही कारखानदारी करताय, तर त्या कारखान्याच्या माध्यमात तुम्ही 3 टनानं प्रत्येक खेपेला 3 टनानं काटा मारताय, तर तुमची SIT चौकशी का होणे? असे जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील अनेक पुढारी आहेत की ज्यांची SIT चौकशी व्हायला पाहिजे, पण त्यांनी केलेली नाही. तर जरांगे पाटलांनी काय केलं आहे असं की त्यांची SIT चौकशी व्हावी? फक्त मराठ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, गोरगरिबांच्या पोरांचा घास तोंडामध्ये घालण्यासाठी तो माणूस लढतोय, त्या माणसाला जर तुम्ही विरोध करत असाल तर तो भविष्यात तुम्ही आमदार होऊ शकत नाही. हे आमचं मराठा समाजाचं चॅलेंज आहे आणि आम्ही तसं होऊ पण देणार नाही तसं.
हे जे काय उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला होता तो कोणी ठेवला होता आणि कशाचं उद्घाटन होणार होतं?
तुंगत गावामध्ये 4 गटाची ग्रामपंचायत आहे. त्यातील एक गट म्हणजे प्रकाश तात्या पाटील यांचा गट, त्यांचा डेप्युटी सरपंच प्रकाश नागनाथ रणदिवे आणि त्यांचं काय सदस्य आणि प्रकाश तात्यांचे भाऊ तानाजी काका पाटील यांनी तो कार्यक्रम ठेवला असावा, कारण त्या कार्यक्रमाचं नेतृत्व ते करत होते. त्यामुळे बाकीचे काय 1-2 सदस्य सरपंच त्या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रम चालू असताना आम्ही तिथं गेलो. त्यानंतर परिस्थिती पाहून आम्ही मराठा समाजाचं गेली 20 वर्ष झालं मी स्वतः काम करतोय मराठा समाजाचं, मला ते आवडलं नाही, त्यामुळे मी ती जाब विचारला. त्या प्रश्नांवर त्यांना विचारणा केली, पण पुरेशी अशी उत्तर मिळाली नाहीत, म्हणून त्यांना गावातून जाण्यास सांगितलं आणि त्यांनी ते निघून गेले.
गावातील कोणत्या कामाचं उद्घाटन झालं?
चर्मकार समाज आणि सुतार समाज यांचं सभामंडपाचं उद्घाटन होतं, रस्त्याचं एका उद्घाटन होतं, स्मशानभूमीचं उद्घाटन होतं. पण एकच उद्घाटन आम्ही करू दिलं आणि दुसऱ्या उद्घाटनाला त्यांना नको म्हणून सांगितलं आणि त्यांना गावातनं जाण्यास सांगितलं.
हे जे आमदार पुत्र होते ते गावात किती वेळ होते?
एक 20 मिनिट असतील साधारणतः. एक उद्घाटन होत तर 20 मिनिटं गेली ते 20 मिनिट असतील.
जे काय युवक होते त्यांची काय भूमिका होती?
सगळ्यांची समाजाबद्दल एकच भूमिका. सखे सोयरे हा कायदा मुख्यमंत्र्यांनी पारित केला आणि आम्हाला तसं पत्र जरांगे पाटलाला दिलं. ते पत्र दिल्यानंतर तो कायदा अस्तित्वात आणावा हीच आमची मागणी. सख्या सोयऱ्यांना आम्हाला आरक्षण मिळावं हीच आमची मागणी आहे. आणि त्यासाठी जे खासदार आमदार आहेत त्यांनी सपोर्ट करावा आणि ते मुद्दा उचलून धरावा ही आमची अपेक्षा आहे. परंतु असं कुठंही महाराष्ट्रात दिसत नाही, त्यामुळे आम्ही प्रखरतेनं विरोध केला आहे त्या गोष्टीला.
आपण जर पाहिलं तर हे पंढरपूर तालुक्यातील तुंगत गावातील युवक आहेत. हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झालेले आहेत. आमदार पुत्र बबनदादा शिंदे यांचे हे रणजित सिंह शिंदे हे पुत्र आमदार पुत्र या तुंगत गावात आल्यानंतर या युवकाने आक्रमक भूमिका घेत त्यांना या गावातून हाकलून लावला असल्याचं यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी जी मराठा आरक्षणासंदर्भाने जी भूमिका घेतली होती त्याबद्दल देखील या युवकात रोष असल्याचं दिसतंय. Ashok Kamble, Max Maharashtra news, Pandharpur.